तर खंडाळा एसटी स्टँडमध्ये एक अपघात घडला आहे. तुम्ही बघू शकता, पोलीस प्रशासन वगैरे आलेलं आहे आणि रेस्क्यू टीमचे पण मेंबर आलेले आहेत. रेस्क्यू टीमचे मी स्वतः स्वराज शिंदे व अथर्व भोसले आणि साहिल मोहिते, तीन रेस्क्यूचे टीमचे मेंबर आपले आले होते इथे. आणि आगारामध्येच थोडंसं हे झालेलं आहे. क्रेन जर लागली तर कळवा आम्हाला लगेच. हां चालेल, तुम्ही घ्या परवानगी वगैरे. तर बघू शकता तुम्ही, एसटी स्टँडच्या लेफ्ट साईडला जे शौचालय आहे, त्या शौचालयावरच गाडी जाऊन आदळली. सुदैवानं कुठली जीवितहानी नाही. थोडासा किरकोळ मुक्कामार लागलेला आहे प्रवाशांना. आणि आज सुदैवानं आज शाळेला सुट्टी असल्यामुळे मोठा अनर्थ टळला आहे, कारण की इथे नेहमी शाळेचे विद्यार्थी थांबलेले असतात मुतारीच्या या साईडला. आणि आज पालखी सोहळ्यामुळे शाळेला सुट्टी आहे, त्यामुळे आज सुदैवानं खूप मोठा अनर्थ टळलेला आहे. हा एक भला मोठ्या खड्ड्यावरून गाडी त्या पलीकडच्या बाजूला गेलेली आहे. तर संपूर्ण बचाव कार्य आत्ताच पार पडलेलं आहे रेस्क्यू टीम तर्फे. आणि थोडंफार ह्यांनी पण सहकार्य केलं होतं आपल्याला.
देख.